नमस्कार, लोकनायक न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. नाशिक छत्रपती संभाजीनगर रोडवर अंदरसूल येथे जीवन फर्निचर मॉलमध्ये पाठीमागील शटर तोडून रात्री अडीच वाजेच्या सुमारास दरोडेखोरांनी तेरा एल ई डी टी व्हीसह तांब्या पितळाच्या भांड्यांची दोनशे किलोची चोरी केली आहे. यामध्ये इंडक्शन मोटार, इंडक्शन शेगडी, फॅन, कूलर, मिक्सर अशा अनेक गृहोपयोगी वस्तू चोरून घेऊन गेले आहे. रात्रीच्या वेळी कामावर ठेवलेल्या सुरक्षा रक्षक बशीरभाई शेख व तुळशीराम निकम यांना चाकूचा धाक दाखवत मारहाण केली व हालचाल केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांना एका खोलीत डांबून ठेवले. यावेळी चोरांची भाषा हिंदी व मराठी होती. सुरक्षिततेसाठी लावलेले कॅमेरे, D V R, WiFi, router हे तोडून घेऊन गेले. सर्व सुरक्षा असतानाही अशी धाडसी चोरी झाल्यामुळे परिसरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पोलीस प्रशासनाने या दरोडेखोरांचा छडा लवकरात लवकर लावावा. यापूर्वी L E D T V चोरून घेऊन गेलेले होते, तेव्हाही दोन लाखाचे नुकसान झालेले होते. आत्ताही तीन ते चार लाखाचे नुकसान झाल्याचे जीवन फर्निचरचे मालक सुराडे यांनी दिले.
चार चोर पुढे आले, सिक्युरि पाठीमागून आले. सिक्युरिटी गा सिक्युरिटी जो बसलेले होते त्यांना दमदाटी केली. त्यांना हाणमार करून त्यांना पत्र्याच्या शेडमध्ये डांबवण्यात आलं. एकजण त्यांना राखण राहिला दांडा घेऊन, बाकीचे पाठीमागे जाऊन किती असेल ते नाही सांगता येणार, पाठीमागे जाऊन शटर वरती करून आतमध्ये घुसून तेरा एल एल सी डी, त्यानंतर तांब्याचे मोठेमध्ये तांब्याचे हंडे, त्यानंतर तांब्याचे फिल्टर, त्यानंतर तांब्याचे मटका मटका पावली, त्यानंतर तांब्याचे गडवे, तांब्या तांब्याचा पितळाचा सर्व आयोजन घेऊन गेले. तांब्याचे घंगाळ, पितळाचे पातेले, पितळाची बादली हे आयटम घेऊन गेले. त्यानंतर एक वॉशिंग मशीन, आपलं सॉरी कूलर, एक फॅन, त्यानंतर एक मिक्सर, एक इंडक्शन, एवढे आयोजन घेऊन गेले.
किती लाखाचा माल गेला असेल साधारण चोरी?
तीन ते साडेतीन लाख रुपयाचा. आणि या अगोदर बी चोरी झालेली आहे, त्या दोन वर्ष होत आले, त्या टायमाला कुणी काही दखल घेतली नाही.
हे तुम्हाला
त्या टायमाला जवळजवळ दोन लाख रुपयाची चोरी झालेली आहे.
पोलीस प्रशासनाने काय पावलं उचलली याबाबत
पाठीमागे काहीच नाही उचलले.
आत्ताच्या बाबतीत?
आत्ता त्यांचं स्व हे शहाणं येऊन गेलं, त्यानंतर फिंगरप्रिंट घेऊन गेलेले, डिपार्टमेंटचे येऊन गेले. आता मी कंप्लेंट एफ आय आर नोंदवली यावल्यात.
चोरी झाली तुम्हाला कधी समजलं?
मला पावणे पाच वाजता
कोणा कोणा समजलं?
अ, समोर अ, वडाळकर आहे व्यापारी, त्यांच्याकडून समजलं. त्यांचा फोन आला मला पावणे पाच वाजता का आपल्या माणसांना अ, बांधलेलं आहे, म्हणून मी अर्जंट आलो. तोपर्यंत मागे कोणी गेलेलं नव्हतं. नंतर आम्ही शटर उघडल्यानंतर मध्ये बघितलं तर सगळं टी व्ही वगैरे सगळे घेऊन गेले.
अ, तुम्ही कॅमेरे बसवलेले आहे का?
कॅमेरे बसवलेले, त्याचे डी व्ही आर गेलेले तीन. त्यानंतर वायफाय कनेक्शन आहे ते गेलं, ते डायरेक्ट तोडूनच नेलेले आहे.